पाऊस पडतोय आणि दोन प्रकारच्या भजी, पनीर भजी आणि मिक्स व्हेजिटेबल भजी किती सुंदर अफलातून झाल्यात बघू शकाल तुम्ही इथे. ही दोन्ही भजी कशी केली, चला पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि भजींचे वेगवेगळे प्रकार सगळ्या घरांमध्ये होत आहेत, तर त्यातलाच आज आपण दोन प्रकार बघणार आहोत. पहिला आहे आपला पनीर पकोड्याचा किंवा पनीर भजी आणि दुसरी आहे आपली मिक्स व्हेजिटेबल भजी. तर पनीर पकोड्यासाठी किंवा पनीर भजीसाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊया. इथे मी अर्धी किंवा अर्धी ते एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आपल्याला तांदळाची पिठी लागणार आहे. पनीरचे छोटे छोटे मी असे क्यूब्स करून घेतलेले आहेत. पनीर खूप पातळ आपल्याला कट करून घ्यायचं नाहीये, असे जाडसरच आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे लाल तिखट, ओवा, हळद, चाट मसाला, कसुरी मेथी, थोडंसं तेल लागणार आहे, दही लागणार आहे आणि मीठ लागणार आहे. तर प्रथम एका बोलमध्ये मी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये 2 ते 3 चमचे तांदळाची पिठी घालून घ्यायची आहे. तांदळाच्या पिठामुळे ही भजी खूप छान क्रिस्पी होतात. तुमच्याकडे जर तांदळाची पिठी नसेल आणि जर घरात पोहे असतील तर पोहे मिक्सरला फिरवून घातले तरी काहीच हरकत नाही. मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये ओवा घालून घ्यायचा आहे. ओवा हातावर क्रश करूनच घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा हळद घालून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं पाणी घालून ह्याचं एक बॅटर तयार करून घेऊयात. आता थोडं थोडं पाणी घालत आपण ह्याचं एक बॅटर तयार करून घेऊयात. बॅटर आपलं खूप घट्ट नकोय आणि खूप अतिशय पातळही नकोय, साधारण या कन्सिस्टन्सीचं हवंय. बघू शकाल इथे तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी, साधारण या कन्सिस्टन्सीचं आपलं बॅटर झालं पाहिजे, जेणेकरून पनीरला हे सगळं कोट झालं पाहिजे, पण बेसनाच्या पिठाचा थरही जमा नाही झाला पाहिजे. मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा दही घालायचा आहे. दह्याने काय होतं ना, आपलं जे बेसन आहे ते स्प्लिट होण्यासाठी मदत होते किंवा बेसनाला एक छान कन्सिस्टन्सी येते, मऊसरपणा येतो.
मिक्स करून घ्यायचे आणि साधारण एक चमचा, छोटा एक चमचा तेल घालून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली भजी किंवा हे पकोडे खूप क्रिस्पी होतील. आणि तुम्ही जर इथे मी हळद घातलेली आहे, तुम्हाला जर हळद घालायची असेल तर तुम्ही सोडा घालू नका, कारण सोडा आणि हळद हे मिक्स झाल्यानंतर त्याचा लाल कलर तयार होतो. किंवा तुम्ही फक्त मग सोडा घाला, हळद स्किप करून टाका. तर अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे, मिक्स करून घ्यायचे आहे. इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे, बघू शकाल तुम्ही इथे. आता इथे मी पनीर छोट्या छोट्या क्यूब्समध्ये कट करून घेतलेलं आहे. आता सर्वात प्रथम पनीरला मॅरिनेट करून घेऊया. सुरुवातीला थोडीशी हळद घालून घ्यायची आहे, त्यानंतर थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. वा क्या बात आहे, किती सुंदर कलर दिसतोय, बघू शकाल तुम्ही इथे. त्यानंतर थोडासा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला घाला कारण त्याने खूप छान चटपटीत चव येते. त्यानंतर थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. वा क्या बात आहे. आणि सगळ्यात शेवटी थोडीशी हातावर क्रश करून कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचे आहे. वा क्या बात आहे. एक साधारण 5 मिनिटं हे पनीर आपण असंच ठेवून देऊयात मॅरिनेट करून. तर अशा पद्धतीने मी पनीर छान 5 ते 10 मिनिटे मॅरिनेट करून घेतलेलं आहे. असं केल्याने सगळे आपले जेवढे आपण मसाले टाकलेले आहेत सुके मसाले, त्याचा फ्लेवर पनीरमध्ये जातो. आता आपलं बॅटर तयार आहे, पनीर तयार आहे. आता आपण इथे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण ही एक एक करून भजी सोडून तळून घेऊयात. जेवढे त्याच्यामध्ये पनीर बसतील तेवढेच सोडायचे आहेत, कारण तुम्ही जर पनीर घालून जास्ती ढवळायला गेलात तर पनीर तुटू शकतं. त्याच्यामुळे जेवढे बसतील तेवढेच घालायचे आहेत. वा जबरदस्त, बघू शकाल इथे तुम्ही. आता एक एक करून आपण तळायला टाकूया. वा क्या बात आहे.
बाहेर मस्त पाऊस आणि ही मस्त मस्त गरमागरम भजी, जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. क्या बात आहे. गॅस आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. वा, क्या बात आहे. तर अशा पद्धतीने मी पहिली बॅच तळून घेतलेली आहे मध्यम आचेवर. बघू शकाल इथे किती छान कलर, एकसारखा सोनेरी कलर आलेला आहे. आता ही भजी आपली तळून झालेली आहेत. आता ही काढून घेऊयात एका टिश्यू पेपरवरती. वा, क्या बात आहे. बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर झालेली आहेत. वा, जबरदस्त. आता तशीच मी पुढची बॅच तळून घेत आहे. तर अशा पद्धतीने बघू शकाल तुम्ही इथे मी सर्व भजी तळून घेतलेली आहेत. ही आता एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. वा, क्या बात आहे, जबरदस्त. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे, किती छान दिसत आहेत. आणि मुळात तुम्हाला एक उघडून दाखवते. आणि पनीर जशाला तसं सॉफ्ट राहिलेलं आहे मध्ये. आणि तुम्ही पकोड्यांचा क्रंच बघू शकाल, किती सुंदर आलेला आहे, बघू शकाल तुम्ही इथे. वा, क्या बात आहे, जबरदस्त. आता आपण मिक्स व्हेजिटेबल भजी कशी करायची ती बघून घेऊयात. तर मिक्स व्हेजिटेबल भजी करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघून घेऊयात. आधी इथे मी एक कांदा घेतलेला आहे, असा पातळसर चिरून घेतलेला आहे, बघू शकाल तुम्ही, लांब लांब फोडी करून घेतलेले आहेत. त्यानंतर बटाटा सुद्धा असाच लांब लांब आकाराचा चिरून घेतलेला आहे, बघू शकाल तुम्ही. त्यानंतर पालक घेतलेला आहे, पालक सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणारे बेसनाचं पीठ, तांदूळाचं पीठ, त्याच्यानंतर आलं लसूण ह्याचा ठेचा लागणार आहे किंवा ह्याची पेस्ट लागणार आहे, 1 चमचा जिरे, 1 चमचा तीळ, हळद लागणार आहे, लाल मिरची पावडर लागणार आहे, ओवा लागणार आहे, 1 चमचा तेल लागणार आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम मी एक मोठा मिक्सिंग बोल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला आपल्या या सर्व भाज्या सुरुवातीला घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये चवीनुसार सुरुवातीला मीठ घालून घ्यायचे आहे.
आणि हे मिक्स करून घ्यायचे आहे आणि 10 ते 15 मिनिटे आपल्याला हे असंच सोडून द्यायचे, कारण मिठामुळे आपल्या भाज्यांना पाणी सुटेल आणि त्यामध्येच आपल्याला बेसनाचं आणि तांदूळाचं पीठ जितकं बसेल तितकंच घालायचं आहे. तर साधारणपणे ह्या भाज्यांना मी मीठ लावून 10 मिनिटं तसंच सोडून दिलं होतं. बघू शकाल इथे तुम्ही आपल्या भाज्यांनी छान पाणी सोडलेलं आहे. बघू शकाल, मी दाखवते, हे बघा मस्त पाणी सोडलेलं आहे. आता काय करायचंय, यामध्येच आपल्याला बाकीचे पुढचे जिन्नस घालायचे आहेत. त्यासाठी आलं आणि लसूण ह्याची पेस्ट घालायची आहे 1 छोटा चमचा. त्यानंतर 1 छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर, किंवा तुम्हाला जर लाल मिरची पावडर आवडत नसेल तर तुम्ही इथे हिरवी मिरची ॲड केली तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर 1 चमचा छोटा चमचा जिरे घालून घेऊयात. त्यानंतर 1 छोटा चमचा तीळ घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये हे मिक्स करून घेऊयात, जेणेकरून हे सगळे मसाले आपल्या भाज्यांना लागले जातील. आता यामध्ये जेवढं बसेल तेवढंच आपल्याला बेसनाचं पीठ घालायचं आहे. साधारण मी 3 चमचे बेसनाचं पीठ घातलं आहे आणि तांदूळाचं पीठ घालायचं आहे, जेणेकरून आपले भजी हे खूप क्रिस्पी होतात. तांदूळाचं पीठ नसेल तर तुम्ही मिक्सरला पोहे फिरवून घातले तरी काहीच हरकत नाही. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा हातावर क्रश करूनच घालायचा आहे, त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो. मिक्स करून घ्यायचे आहे. बघू शकाल इथे तुम्ही, आपल्याला ॲडिशनल पाणी घालण्याची बिलकुलही गरज नाही आहे. ह्या भाज्यांनीच इतकं छान पाणी सोडलेलं आहे की त्याच्यामध्येच आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. क्या बात आहे, जबरदस्त. बघू शकाल इथे तुम्ही. आता एक एक करून आपण ही भजी तळायला घेऊयात. तर अशा पद्धतीने बघू शकाल इथे मी सगळं पीठ व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे आणि थेंबभरही पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आपलं जे भाज्यांना पाणी सुटलं होतं त्याच्यातच आपलं हे सगळं पीठ भिजवून झालेलं आहे. आता ह्याचे आपण इथे मी तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. हे आधीचंच पनीर पकोड्याचंच तेल आहे. आता त्यामध्ये आपण एक एक करून भजी सोडून घेऊयात. जशी आपण कांद्याची खेकडा भजी करतो तशीच अगदी ही भजी करायची आहेत. खेकडा भजी मी ऑलरेडी चॅनलवर पोस्ट केलेली आहेत, जाऊन नक्की बघा. वा जबरदस्त, क्या बात आहे.
आणि ह्यात आपण पालक घातलेला आहे, त्याच्यामुळे ह्याची पौष्टिकता अजून वाढलेली आहे. तर अशा पद्धतीने बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर कलर आलेला आहे. आपली भजी छान तळून होत आहेत. क्या बात आहे, जबरदस्त कलर आलेला आहे. वा वा. आता ही भजी आपली तळून झालेली आहे पहिली बॅच. आता एका टिश्यू पेपरवरती आपण ही काढून घेऊया. वा, बाहेर मस्त पाऊस आणि ही दोन प्रकारची भजी, वा क्या बात आहे. बघू शकाल इथे किती सुंदर कलर आलेला आहे, किती छान दिसतायत. आता अशाच पद्धतीने मी दुसरी बॅचही देखील तळून घेत आहे. चमचाचा वापर करण्याची अजिबात गरज नाहीये, हातानेच ही भजी सोडून घ्यायची आहे. वा, क्या बात है. तर अशा पद्धतीने बघू शकाल आपण सर्व भजी तळून घेतलेली आहेत. आता ही भजी गॅस बंद करूयात. ही भजी आता आपण का टिश्यू पेपरवर काढून घेऊयात. वा, जबरदस्त, किती छान कलर आलेला आहे बघू शकाल. बघूनच अक्षरशः तोंडाला पाणी सुटतंय. वा, जबरदस्त. आणि इतका सुंदर सुवास येतोय घरामध्ये पूर्ण भजींचा, क्या बात आहे. तर अशा पद्धतीने मी दोन्ही पण भजी छान तळून घेतलेली आहेत. बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर छान कलर आलेला आहे. पनीर पकोड्यांना पण किती छान कलर आलेला आहे. त्याच्यानंतर पनीर पकोड्याचा क्रिस्प बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे. आणि आपली ही मिक्स व्हेजिटेबल भजी पण किती सुंदर, किती छान झालेली आहेत, किती छान कलर आलेला आहे. ही दोन्ही भजी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, सॉससोबत तर अफलातून लागतात. नक्की करून बघा आणि केल्यानंतर कसे झाले मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.